हा चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
आज आपण महाराष्ट्रातील बार आणि कला केंद्र याविषयी चर्चा करणार आहोत. कारण नुकतंच जे प्रकरण बार्शी तालुक्यात घडलं त्या ठिकाणी लोवे गोविंद नावाच्या एका उपसरपंचाने स्वतःच्या पिस्तूलमधून गोळी झाडून आत्महत्या केली. आता खरं तर तपासांती असं कळालंय की ते पिस्तूल विनापरवाना म्हणजे बोगस होतं, अनधिकृत होतं. दुसरी गोष्ट, हा बादर एका नाचणारणीच्या कला केंद्रातील नाचणार तिच्या प्रेमात पडला. आता त्यांचे ते त्यांचं ते ट्रेनिंग असतं मित्रांनो, की ज्या ठिकाणी एखादा श्रम लागूचा पिंजरा पण पाहिलेला असेल की त्या महिलेने या मास्तरला अक्षरशः वेडा केलं आणि पण पिंजऱ्यामध्ये जसा पोपट कैद केला जातो त्याप्रमाणे त्या श्रम लागूंना पिंजरा या चित्रपटामध्ये त्या एका नाचणारणीनं त्या ठिकाणी आपल्या मोहपाशात ओढलं होतं आणि तो अक्षरशः बर्बाद झाला. तो बर्बाद तर झाला, ढोलके वाजत होता, परंतु हा जो कोण गोविंद नावाचा हा जो देवट्या आईवडिलांचा होता त्यांनी स्वतः आत्महत्या केली. का तर ती जी नाचणारी नव्हती ती त्याच्याबरोबर बोलत नव्हती. आता हे असे असे देवटे खूप आहेत महाराष्ट्रात मित्रांनो, जे अक्षरशः बर्बाद झालेले आहेत. तर आता आपण कला केंद्र म्हणजे काय असतं, त्यातील ओली पार्टी काय असते, त्यात सुकी पार्टी काय असते, तिच्यात मालक कोण असतो, मालक हा ही पदवी कोणाला दिली जाते, मालकीन ही पदवी कोणाला दिली जाते, कला केंद्रामध्ये नेमकं काय चालतं, या अशा प्रकारचे कला केंद्र कसे सुरू होतात आणि विशेष करून जामखेड हे कला केंद्रांचं माहेरघर आहे. जसं नारायणगाव जुन्नर तालुक्यातील तमाशाचं माहेरघर आहे, तशा प्रकारचे हे माहेरघर झाले. आणि विशेष करून बार ज्याला आपण म्हणतो लेडीज बार ऑर्केस्ट्रा, याचं माहेरघर पनवेल आहे आणि मुंबई आहे. आता मुंबई जवळजवळ तीनशे साडेतीनशे हे बार आहेत. पूर्वी काय असायचं मित्रांनो, की बारमध्ये मुली नाचायच्या त्या आणि त्यांना एक स्टेज असायचं, त्या ठिकाणी काही वादक बसलेले असायचे आणि मग त्या दारूच्या बारमध्ये त्या ठिकाणी त्या मुली नाचायच्या आणि मग एखादा बेवडा आपण ज्याला म्हणू पिणारा त्या ठिकाणी गेला, मग तो त्याच्या एखाद्या गाण्याची फरमाईश करायचा, मग त्या बारमधील त्या मुली ते गाणं म्हणायच्या. मग त्यानंतर दुसरा एखादा दर्दी आपण ज्याला म्हणतो दारुड्या, त्या ठिकाणी दुसरं गाणं द्यायचं, त्या गाणं त्या म्हणायच्या. अशा प्रकारची ती एक त्या ठिकाणी पद्धत होती. त्यानंतर मग त्या ठिकाणी काय एक हाराची एक पद्धत आली, म्हणजे त्या शंभर शंभर नोटाचे हार त्या ठिकाणी त्यांच्याकडे रेडे असायचे.
मग ते हार त्या जी गायिका आहे त्या गायिकेला घातले जायचे. आता ही झाली त्या स्टेजवरच्या गायिकेचं आणि त्या गाणं म्हणणारे किंवा वाजवणारे असतात त्यांच्या ऑर्केस्ट्राबद्दल. परंतु त्या ठिकाणी रूममध्ये सर्व्हिसला म्हणजे तुम्हाला दारू आणून देणं, ते ग्लास फोडणं, तुमच्या ग्लासात दारू ओतून पॅक बनवून देणं, यासाठी त्या ठिकाणी मुली असायच्या, म्हणजे आजही आहे. आणि मग त्या ठिकाणी ती लाईट जी असायची ती त्या ऑर्केस्ट्रामध्ये ते झाकझुक लाईट असायची आणि ज्यावेळी पब्लिकचे जे टेबल असायचे त्या ठिकाणी डिम लाईट असायची. मग त्या ठिकाणी अशा प्रकारे एखादं ग्राहक नेहमी जर त्या ठिकाणी गेलं तर त्या ज्या वेटर असायच्या त्या त्याला हेरायच्या की आता हे सावज आपल्या जाळ्यात सापडले. मग त्या ठिकाणी ते जे कागद असतात ते आपले हात पुसायचे, आपण त्याला कागद म्हणतो, त्या कागदावरती एकमेकाला नंबर दिले जायचे. मग त्यांचे संपर्क वाढायचे आणि मग बारचा जो टायमिंग असायचा म्हणजे साधारण काही दिवसा काही रात्री मग बाहेर त्यांच्या भेटी सुरू व्हायच्या आणि मग ते पिक्चरला जाण्या अगोदर नंतर मग लॉजिंग बोर्डिंग हे सगळं सुरू व्हायचं. परंतु मित्रांनो, ती बारची संस्कृती होती ती इथपर्यंत ठीक होती, परंतु ज्यावेळी बारमध्ये अक्षरशः म्हणजे धिंगाणा सुरू झाला आणि मग बारमध्ये अशी एक वेळ आली की त्या ठिकाणी फक्त गुंड पुंड किंवा पैसेवाले लोक, दोन नंबरवाले अशांच्या त्या ठिकाणी एंट्री व्हायला लागल्या. एंट्री झाल्यानंतर ते टेबल त्यांचे बुक व्हायला लागले. टेबल बुक झाल्यानंतर ती एखादी महिला असेल तर ती पर्टिक्युलर त्या टेबलावरती तो माणूस आला की ती तिथेच त्या ठिकाणी त्याचीच सेवा करायला असायची, कारण ते हवे ते पैसे त्यांना मोजायचे. पण दुसऱ्या एखाद्या गिरायकाला त्या ठिकाणी टेबलावर बसायचं असेल त्या ठिकाणी बंदी केली जायची. त्यातून त्या गँगवार उभे राहिले, एकमेकाच्या खून मर्डर मारामाऱ्या सुरू झाल्या. आणि नंतर आपण ते तरन्नुम एक ड्रीमलँड हॉटेल आहे याला नोवेल्टी सिनेमाजवळ ग्रँट रोडला, या ठिकाणी हा तेलगी जो होता नोटा छापणारा बनावट, त्याला नंतर भुजबळ आणि त्यांच्या सपोर्टने चालत होतं, हे नंतर सिद्ध झालं. परंतु भुजबळांची नार्कोटेक्स केली, परंतु पुरावे अभावी त्यांना ते त्यांच्या पॉवरमुळे ते सुटले. तर हा तेलगीने त्या तरन्नुमच्या वरती त्या दिवशी आणि एक त्या ठिकाणी पी एस आय होता धारावीचा मला वाटतो कोणतरी, या दोघांनी ऐंशी लाख रुपये त्या नर्तकीवर उधळले त्यांनी एका दिवसात एका रात्रीत ऐंशी लाख रुपये. म्हणजे पहा मित्रांनो, पैसा आता आपण ज्यावेळी बारमध्ये किंवा त्या ठिकाणी तो डान्स पाहतो पनवेल सारख्या ठिकाणी, नंतर पंढरी झाली ती बारची, तर अक्षरशः पहिल्या ते बंडल त्या ठिकाणी ठेवले जातात आणि त्या नर्तकींवरती ते उधळले जातात. ते उधळले जातात, त्या त्याच्यावरती नाचतात, हे बूट घालून त्या लक्ष आपण ज्याला लक्ष्मी म्हणतो त्याच्यावर उभे राहतात. आणि अशा प्रकारची मुंबईत ऑर्केस्ट्रा ही संस्कृती आहे. ते आहार नावाची ज्या शेट्टी लोकांची विशेष करून यात इन्व्हॉल्व आहे आणि हे शेट्टी सगळे गुंड प्रवृत्तीचे त्या ठिकाणी लोक असतात त्या ठिकाणी बारमध्ये. आणि त्यांचा आपण पाहिलेलं आहे, अनिल देशमुख कशासाठी गेला? अनिल देशमुख हा गृह गृहमंत्री शरद पवार गटाचा, त्यांनी परम तो सिंग होता परमवीर सिंग, त्याला महिन्याला शंभर कोटी रुपये मुंबईतून वसुली करायची ऑर्डर दिली होती. आता मित्रांनो, आपल्याला जे ग्रामस्थ गावकडच्या लोकांना वाटतं शंभर कोटी रुपये महिना, परंतु मित्रांनो हे काही नाही, शंभर कोटी सहज. आता मागे आपण नगरला पाहिलं, निलेश लंके खासदारांनी उपोषण केलं, त्याने एक तक्ता दिला होता. अहिल्यानगर जिल्ह्यातील एस पी म्हणजे सुप्रिटेंडेंट ऑफ पोलीस हे महिन्याला तेवीस कोटी आणि सत्तर लाख रुपये याची वसुली करतात. मग कोणत्या कोणत्या धंद्यातून, म्हणजे बार असतील, ढाबे असतील, लॉजिंग बोर्डिंग असेल, गुटखा, मावा, बंगा, या सगळ्या जुगार मटका याच्यातून हे तेवीस कोटी रुपये वसुली होते. मग मित्रांनो, फक्त एस पी हे पैसे आपल्या खिशात ठेवतो का? मग त्याला जे पी आय प्रत्येक तालुक्यातून, आज बारा तेरा तालुके नगर जिल्ह्यात, ते पी आय ते पैसे खिशात ठेवतात का? नाही मित्रांनो, हे प्यादे आहेत, हे पैसे वसूल करतात, एस पी कडे देतात, मग पुढे विशेष विभागीय पोलीस, नंतर गृहमंत्री, अशा याची साखळी रॅकेट आहे. त्यामुळे आपण कितीही आरडाओरड केलं तरी त्याला आळा घासणार नाही, कारण हे वरपर्यंत हे हप्ते जातात. जनता गेली खड्ड्यात, यांना जनतेचं काही घेणं देणं नाही आणि जनतेला देखील अशा प्रकारचं सुखदुःख काही वाटत नाही, कारण त्यांना ती एक आता सवय झालेली आहे. आपण म्हणतो ना की दोन गुंड जर मवाली रस्त्यात भांडत असतील तर आपण बाजूने गेलेलं बरं, कारण ते दोन्ही गुंड आहेत. तसं हे सगळे राजकारणी हमामे सब नंगे आहेत. पहिलं फक्त अनिल देशमुख गृहमंत्री होता, आता देवेंद्र फडणवीस गृहमंत्री आहे. धंदे सगळे सारखेच चालू आहेत, हप्ते आता उलट वाढलेले आहेत. दारूच्या किमती पहा मित्रांनो, आज जवळजवळ एका एकशे ऐंशी म्हणजे एका क्वार्टर मागे ऐंशी ते शंभर रुपये वाढलेले आहेत. दोनशे रुपयाची क्वार्टर आहे ढाब्यावरती दोनशे ऐंशी ते तीनशे रुपयाला मिळते. कोणीही बेवडा, जे दारुडे आहेत महाराष्ट्रामध्ये जवळजवळ पन्नास टक्के साठ टक्के दारुडे आहेत, कोणीही आवाज काढत नाही. मित्रांनो, जर कधी हे दारुडे एकत्र झाले तर त्यांच्या सरकार पाडण्याची ताकद आहे, अशा प्रकारची दारुड्यांची ही संख्या आहे. परंतु कोणी या ठिकाणी एक होत नाही, कारण स्वतःला कोणी असं म्हणणार नाही की मी दारुडे आहे, मी दारू पितोय, मी बारमध्ये जातोय. बाहेर आल्यावर सगळे सभ्य असतात. त्यामुळे अशा प्रकारचं कोणीही दारुडे संघटन करू शकत नाहीत, सरकारला माहिती आहे. कोणीही दारुडे आवाज उठवू शकत नाही, हे सरकारला माहिती आहे. मग मुकी बेचारे धनगराची बकर ही कशी हाका, कोणीही ब्रश शब्द काढू शकत नाही. त्यामुळे या दारूच्या किमती वाढतात आणि इकडे ते पैसे सरकार घेतं. आपल्या शहरा अजित पवारांनी डोकं चालवलं पाहिलं, वाईन शॉपला आता परवानग्या दिल्यात आणि परवानग्या कोणाला, त्यांच्याच कार्यकर्त्यांना, पक्षाच्या राजकीय वेगवेगळ्या त्यांच्याच कंपन्यांना या परवानगी दोन तीनशे दिल्या. म्हणजे आता करोडोतून आता शेकडो कोटी रुपये कमावण्याचं काम ते करतील आणि हे पैसे अर्थातच हे जे दारुडे आहे महाराष्ट्रातले यांच्याकडून घेतले जातील, वसूल केले जातील. परंतु दारुडे काही बोलणार नाहीत, असो हा विषय अलविदा. परंतु आता कला केंद्रांचा विषय आपण पनवेलला पाहिलं, पनवेलला खूप मोठमोठे बार आहेत त्या ठिकाणी आणि त्या ठिकाणी अक्षरशः नगर जिल्ह्यापासून, पुणे जिल्ह्यापासून, सातारा, सांगलीपासून लोक त्या ठिकाणी पनवेलला येतात, कारण त्या ठिकाणी खूप मोठमोठे बार आहेत आणि त्या ठिकाणी सर्व सोयी आहेत. म्हणजे ऑर्केस्ट्रा आहे का त्या ठिकाणी, गाणी आहे का, त्या मुली पाहिजे तर बाहेर न्या, लॉजिंग बोर्डिंगला न्या, हॉटेलमध्ये न्या, त्यांच्याबरोबर रात्र घालवा, म्हणजे वेश्या व्यवसाय देखील त्या ठिकाणी चालतो. आणि या सर्व मुली आहेत बहुतेक या बांगलादेशी आहेत, बंगाली आहेत किंवा आग्रा या ठिकाणच्या ज्या मुली आहेत किंवा ह्या लावणी केंद्रावर त्या अशा प्रकारच्या मुली त्या ठिकाणी येतात आणि हा धंदा करतात. आणि अशा प्रकारे मग त्या ठिकाणी जे गावाकडचे हे हिरो बनायला की हे शौकीन आहेत, आंबट शौकीन आपण याला म्हणतो, हे आंबट शौकीन ते अशा ठिकाणी जातात, प्रसंगी आपलं घर दार सगळं काही विकतात आणि त्या पनवेलला कोणी जातं, कोणी इकडे येतात. आणि मग अशा प्रकारे हे जे बार आहेत पनवेलला, आपण लांबून लांबून त्या ठिकाणी लोक येतात. आपणास माहिती आहे, ज्यावेळी महाराष्ट्राचे एक गृहमंत्री आर आर आबा पाटील यांचं नाव महाराष्ट्र का काढतो मित्रांनो, यांनी अनेक लोकांचे संसार वाचवले. आपल्या पक्षाच्या किंवा या लॉबी जी आहे लिकर लॉबी याच्या विरोधात जाऊन त्यांनी तो निर्णय घेतला आणि बार बंद केले होते. परंतु बार बंद केले तर राजकारण्यांचं तर ऑक्सिजन आहे, हे बार असोत किंवा लावणी कला केंद्र असोत. आता दुसरी गोष्ट अशी मित्रांनो, या बारमध्ये आणि लावणी जे कला केंद्र आहेत त्या ठिकाणचे गिराईक बहुतेक लोक राजकीय पक्षाशी किंवा राजकीय क्षेत्राशी संबंधित असतात. मग हरामाचे जे पैसे असतात हे अशा ठिकाणी उडवले जातात. आणि हा जो आता गोविंद गार्गे काय तो होता कोण, तो सुद्धा एका पक्षाचा कुठल्या तरी होता कार्यकर्ता, उपसरपंच होता. आणि बांधकामाच्या आता आपल्याला माहिती आहे बांधकामासारखा सोन्याचं अंडी देणारा कुठला व्यवसाय नाही का अंडी देणारा. आणि मग त्या क्षेत्रात गेल्यावर पैसा भरपूर असतो. आता आपण पाहतो जिकडे तिकडे पतपेढ्यांचे घोटाळे, तुम्ही पहा या कंपन्या आता बोगस कंपन्या सेस्पा सारख्या किंवा काय, हा जो पैसा हरामाचा असतो मित्रांनो हा अशा ठिकाणी उडवला जातो. काही बहादर तर व्यवसाय व्यवसाय करण्यासाठी ते बँकॉक, थायलंड या ठिकाणी जातात, तुम्ही सिंगापूर, मलेशियाला जातात आणि आपली आंबट शौकीन जे आपण हाऊस भागवतात. आपण मागे पाहिलं तानाजी सावंतांचा चिरंजीव, तो तर चक्र विमानाने असा हा बँकॉकला जायचा. म्हणजे असो आता नेपाळला जे आंदोलन झालं याच देशातून झालं की श्रीमंतांची मुलं हवे ते करतात, विमानाने फिरतात, मुली फिरतात आणि आम्ही गरीब भिकारी भिकारीच राहतो. त्यातून देखील काही अंशी हा देखील भाग नेपाळच्या त्या क्रांतीमध्ये जे आंदोलन झालं त्यात होता. आता त्यात परकीय हस्तक्षेप होता, I S I, America, Pakistan, ती गोष्ट वेगळी आहे. पुन्हा एकदा आता बारमध्ये झालं आपलं, तर कला केंद्राकडे. कला केंद्र जे महाराष्ट्रात मित्रांनो, याला कुठल्याही प्रकारची जास्त लायसन लागते नाही. ग्रामपंचायत ठराव, ग्रामस्थाला त्या सरपंचाला काही पाच पन्नास हजार रुपये दिले की ठराव भेटतो. नुकतंच एक जुन्नर तालुक्यातील पेमदरे त्या ठिकाणी एक बार कला केंद्राचं त्या ठिकाणी त्यांनी ग्रामपंचायतीकडून परमिशन घेतलं आणि त्या ठिकाणी काम देखील सुरू केलं त्या पेमदाऱ्यामध्ये. पेमदारा हा पारनेर तालुका म्हणजे नगर जिल्ह्याचा शेवट आणि पारनेर तालुक्याचा आरंभ अशा सीमेवरती हे गाव आहे. या पेमदाऱ्यामध्येच एक मोठा दारूचा होलसेल व्यापार त्या ठिकाणी चालतो आणि जर बार बाहेर दोनशे रुपयाला क्वार्टर असेल त्या ठिकाणी दीडशे रुपयाला भेटते. वाईन शॉपमध्ये जी क्वार्टर आहे ती पाच पन्नास रुपये कमी रेटने भेटते. याचाच अर्थ ती डुप्लिकेट दारू असू शकते व दोन नंबरची दारू टॅक्स वाचवण्याने आलो शकते. अशा डुप्लिकेट दारू या सगळ्या डाब्यांवरती विकून लोकांच्या आयुष्याशी खेळण्याचं काम या ठिकाणी हे पोलीस खातं करत आहे. भ्रष्ट पोलीस खात्यामुळे महाराष्ट्राचं तीन तेरा वाजलेत मित्रांनो, आणि त्याला वरधास्त देणारे राजकर्ते याच्यामुळे महाराष्ट्राचं वाटोळं होत चाललेलं आहे. आता आपण ज्यावेळी पाहतो या कला केंद्रात त्या ठिकाणी काही ग्रामस्थांनी उठाव केला, त्या ठिकाणी दारू मुबलक होलसेल गाड्याची गाड्या विकल्या जाते, ग्रामस्थांचा विरोध नाही. कला केंद्र सुरू होत ग्रामस्थांचा विरोध झाला. असं ते कला केंद्र जर खरोखर झालं तर त्या ठिकाणी आजूबाजूच्या ज्या शेत्या आहेत त्यांना चांगले दिवस येतील. गुंठे बादर किंवा आता गुंठ्यात शक्यतो शेती विकली जात नाही अजून, त्या ठिकाणी रस्त्याच्या कडेला विकू शकते, परंतु जमिनी विक्री सुरू होईल, चांगले पैसे त्या तरुणांच्या खिशात येतील आणि कला केंद्र त्या ठिकाणी जोमात चालेल. त्या ठिकाणच्या लोकांना कला केंद्रात ज्या नाचणारी असतील, वेश्या व्यवसाय करणाऱ्या ज्या महिला त्या ठिकाणी येतील त्यांचा धंदा खूप चांगल्या प्रकारे चालेल. परंतु लोकांनी त्या ठिकाणी त्याला विरोध केला मित्रांनो. या ठिकाणी काहींनी सांगितलं त्या ठिकाणी म्हणजे व्यापार येईल, म्हणजे दुकानं येतील किंवा, परंतु त्या चार नर्तकींच्या पायी अख्ख्या आजूबाजूच्या गावांचं वाटोळ होईल याचा विचार कोणी करत नाही. आणि मग अशा ठिकाणी जेव्हा कला केंद्र सुरू होतं ते कोणत्या तरी राजकर्त्याच्या आशीर्वादाने, त्याचे जे रखेल असतात या लावणी कला केंद्र त्यांच्या आशीर्वादाने होतात. गोपीनाथ मुंडेंचा अप्सरा प्रकरण आपण पाहिलं मित्रांनो, की ते सुद्धा पागल झाले होते त्या अप्सरा जळगावकरच्या बाबतीत. तर अशा प्रकारे या ठिकाणी कला केंद्र मग असे लोक सुरू करून देतात. त्या ठिकाणी मुली आणल्या जातात आणि दाखवायला त्या ठिकाणी एक थिएटर असतं, त्या ठिकाणी दहा वीस रुपये शंभर रुपये तिकीट देऊन त्या ठिकाणी काही महिला आपल्या नाचगाणं करत असतात. मग ह्या आंबट शौकीन हे जे चमडी चोर असतात त्या ठिकाणी जातात पैसे देऊन, मग त्या ठिकाणी त्यांच्यात एखादी बारी त्यांना आवडली तर मग ते प्रायव्हेट बारी म्हणून, सुखी बारी म्हणून त्यांना बुक केलं जातं. मॅनेजर बुक करतो, मग साईडला छोटे छोटे रूम असतात, त्यावेळी ते डोलकेवाले वगैरे दोन तीन आणि त्या दोन चार महिला त्या ठिकाणी मग त्या रूम मध्ये जातात. तर ते हजार दीड हजारापासून पाच हजारापासून दहा हजारापर्यंत त्या ठिकाणी त्या लावण्या त्या ठिकाणी गाणी फरमाईश चालली जाते. एक तासानंतर दुसरी पार्टी येते, असं रात्रभर चालू असतं मित्रांनो. त्याला कुठलाही लिमिट नाही, कारण पोलिसांना हप्ते व्यवस्थित जात असतात. मग कायदा कानून अकरा वाजताचा गेला चुलीत, त्याच्याशी काही त्यांना घेणं नाही. आणि मग ओली पार्टी आणि ही सुखी व सुख्या पार्ट्या ठीक आहे, पण ओली पार्टीचा अर्थ होतो मित्रांनो की ज्यावेळी ती नाचणारी एखाद्या त्या नट्या असतात त्या नाचतात त्या ठिकाणी, त्या ठिकाणी हे जे आंबट शौकीन जातात त्या ठिकाणी, त्या आंबट शौकीनांना एखादे त्यांची भुरळ पडते मग, आणि पेल्यानंतर हे राजे होतात, महाराजे होतात. मग ते त्यांना वाटतं आम्ही राजा आणि ती राणी, मै राजा तू राणी. मग पिंजऱ्यासारखी गंमत सुरू होते. जशी पूजा गायकवाडनी त्या एक आंबट शौकीन होता गोविंद खोत त्याच्याविषयी केलं, त्याचं सगळं काही तिनं बर्बाद केलं, याने सगळं काही तिला दिलं. पण ह्या धंद्यावालेला असतात मित्रांनो, असे गोविंद तिच्याकडे बरेच आहेत. तिनं तर गाण्यातून सांगितलं माझ्याकडे असे अजून चार जण आहेत तुझ्यासारखे, आणि तू जर ते बंगला वगैरे सगळं माझ्या नावावर केलं तर मी तुझ्यासाठी बोलेल. बाई रुसली आणि याला वाटलं मी एवढं हिच्यावर प्रेम करतो आणि ही माझ्यावरती रुसली, त्याला काय माहिती तुझ्या आधी किती नंबर त्या ठिकाणी लागलेले असतात. आणि नंतर तू आता जुना झाला खेळाडू, तो तुला तिने आउट केला आयुष्यातून आणि मग हा तिच्या घरासमोर जाऊन याने आत्महत्या केली. अशा प्रकारचे अनेक हे आंबट शौकीन त्या ठिकाणी बरबाद झालेले आहे मित्रांनो. हे तर एक उदाहरण आहे. आता त्या पूजा गायकवाडचं सोडा, मग ही ओली पार्टी ज्यावेळी होते त्यावेळी मग त्यांची एक फरमाईश चालते आणि या कला केंद्रात साईडला अशा काही रूम असतात, मग त्या ठिकाणी ओली पार्टी सुरू होते. ओली पार्टीचा अर्थ त्यातली एखादी नर्तकी त्याला आवडली, त्यांचं आदान प्रदान फोन वगैरे सगळं झालं, मग त्या ठिकाणी शारीरिक भूक भागवण्यासाठी त्या ठिकाणी त्यांना दहा वीस दहा हजारापासून ते पन्नास हजारापर्यंत बोली लावले जाते. किंवा मग त्या मुलीला जर त्यांचा जोर पैशाचा जोर त्यांच्याकडे असेल तर आजूबाजूला त्या कला केंद्रांचे खूप लॉजिंग बोर्डिंग असतात, हॉटेल असतात, मग त्या ठिकाणी ही बुकिंग केली जाते एकांतामध्ये फाईव्ह स्टार हॉटेलात. मग तिथे रात्री रंगीन होतात, दारू नेली जाते, गजरे नेले जातात. मग तो राजासारखा तो कोण बेवडा असेल आंबट शौकीन गर्दुला त्या ठिकाणी ते गाणं ऐकतो, तिच्यावर पैसे उधळतो आणि सकाळी आपलं सगळं कार्यभाग उरकून ती त्या कला केंद्रात जाते, हा आपल्या घरी जातो. दिवसभर झोपून राहतात बिचारे. परत तीन चार वाजले की यांना ते वेध लागतात आणि अशा प्रकारे हे भुलले जातात. आणि मग त्या ठिकाणी या ओल्या सुक्या पार्ट्या होतात. आणि मग एखाद्या जी एखादी ती नाचणारी नसते, ती नावाला नर्तक नर्तकी वगैरे नसतात मित्रांनो, या नाचणारी आणि बहुतेक वेश्या व्यवसाय करणारे असतात त्या मित्रांनो. हा वेश्या व्यवसायच एक प्रकारे चालतो, नावाला कला केंद्र आहे. मग या कुठल्या कुठल्या कला दाखवतात कोणाला ते आता आपण समजून जाऊ शकता. आणि पूर्वी ज्या लावणी कला केंद्र खरोखर त्या ठिकाणी खरोखर लावण्या किंवा हे चालायचं, आता नुसतं हिंदी पिक्चरवरती धुडगूस चालतो, कमी कपड्यांमध्ये ते आपलं सगळं हलवतात. ते गौतमी पाटील आपण पाहतो कशा प्रकारे हलते ती. आणि मग ही जे मग मालक ठरवला जातो त्या ठिकाणी. मग एखाद्या कला त्या बाईला जर तो मुलगा आवडला आणि त्या कला केंद्राच्या बाईने ठरवलं, त्यांना भरपूर पैसे भेटले की मग तो तिचा मालक ठरवला जातो आणि ती मालकीण. मग हा तिचा मालक याने रोज जायचं, तिला काय पाहिजे, मागडे मोबाईल, ती त्या गायकवाड जी पूजा तिच्या हातात पहा अंगठ्या किती सगळ्या, त्यांनीच त्याच आंबेड शोकून गोविंदांनी दिलेले आहे. तिला एक का दीड लाखाचा मोबाईल, तिच्या मावशीच्या नावावर जमीन, तिच्या भावाच्या नावावर जमीन, आणि तिला पाहिजे होता तिचा त्याचा बंगला.
आणि मग त्यांनी असा हा मालक आता मालकाकडे गेला. हिला काय आज दोन दिवस राहील, चौकशी होईल. मागे लाईन लागलेलीच असते मित्रांनो. अशा महिलांच्या मागे खूप हे आंबट शौकीन पोपट असतात मित्रांनो, पिंजऱ्यात अडकलेले. आणि मग हे कला केंद्र व्यवसाय, वेश्या व्यवसाय असेल किंवा समाजाला बर्बाद करण्याचं एक केंद्र झालेलं आहे मित्रांनो. मग त्यापेक्षा त्या फॉरेस्ट रोड किंवा ग्रँट रोडच्या रांडा एक वेश्या बऱ्या आहेत त्या, त्या निदान थोडक्या पैशामध्ये ग्राहकांची भूक भागवतात. परंतु या ठिकाणी अक्षरशः आयुष्याची बर्बादी या बिअर बार आणि कला केंद्रातून केली जाते. आणि पोलिसांचा विशेष करून सरकारचं त्याला पाठबळ असल्यामुळे चालतं. तूर्त इतकेच. सावध राहा आणि अशा या कला केंद्रांपासून, डान्स बार पासून सावध राहा. तूर्त इतकेच. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. महाराष्ट्रासाठी अरुण नांदेड पाटील. मित्रांनो, आपण हा चॅनल चॅनल आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.